नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत खारकेचे पौष्टिक असे हेल्दी मोदक गणपती बाप्पासाठी. बघू शकता इथे मी साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे मोदक आपण अजिबात तांदूळ किंवा मैदा न वापरता पौष्टिक असे हेल्दी मोदक तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, महत्त्वाच्या छान अशा टिप्स सांगणार आहेत आणि ज्या की त्या तुम्हाला उपयोगी पडतील मोदक करताना. गूळ आता कढईमध्ये मी वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही आपल्याला, फक्त आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. एक चार पाच मिनिटं सारखा असा खालून तळापासून हलवत राहायचा आहे, म्हणजे गूळ आपला करपणार नाही. हे मोदक अतिशय पौष्टिक आणि महिनाभर टिकून राहतात आणि लहान मुलांना सर्वांनाच आवडतात. आता इथे मी ही अर्धा किलो खारीक बारीक दळून आणलेली आहे आणि ती मी आता काढून घेणार आहे परातीमध्ये. आणि डिंक घेतलेला आहे मी इथे शंभर ग्रॅम, तो असा फुलवून घेतलेला आहे. तुम्ही तळून घेऊ शकता किंवा मी हा ओव्हनमध्ये फुलवून घेतलेला आहे. अजिबात तेलकट झालेला नाही व व असा टुम्म फुगलेला आहे, कुरकुरीत एकदम झालेला आहे, क्रिस्पी. आता यानंतर आता आपल्याला इथे मेथी घेतलेली आहे, एक ती तीन चमचे साधारण मेथी आणि एक सुंठ तीन चार तुकडे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे काय होतं चांगले मिक्स होतात. आता ही पावडर झालेली आहे, यातच आपण डिंक पण घालून घ्यायचा आहे. डिंकाची पण पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशी बारीक पावडर झालेली आहे. अजिबात मेथी किंवा हे असं जाडसर राहिलं नाही, सुंठ आहे त्यामुळे हे अजूनच अजूनच पौष्टिक आहे. आणि बघू शकता डिंक, सुंठ आणि मेथीची पावडर आपली तयार आहे. आता पुढचं आपण करूया करायला घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता इथे गूळ पण आपला वितळत आलेला आहे, पण अजून चांगला वितळून घ्यायचा आहे, एकदम असा मऊसूत झाला पाहिजे.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व अशाच पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. गूळ आता बघू शकता, आता वितळलेला आहे. तीन चार मिनिटं झालेली आहेत. गूळ गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाहीये. त्यामुळे आता आपण काय करायचं पुढचं, तर त्यामध्ये आपण हे डिंक आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली पावडर घालून घ्यायची आहे अगोदर गुळामध्ये आणि गॅस बंद करून ठेवायचा आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गूळ अजून हवा असेल तर तुम्ही थोडाफार जास्त वापरू शकता. इथे मी खारकेची पावडर तयार करून आणलेली होती, ती पण मी घालून घेत आहे आणि तळापासून मी सर्व मिक्स करून घेणार आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये अजून गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे मी साधारण एवढ्या साहित्याला एक दोन तीन वाटी तूप वापरलेलं आहे. आता हे सर्व मी काढून घेत आहे परातीमध्ये आणि हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे गूळ आणि सर्व पावडर. इथे मी तीन आधी दोन वाट्या घातलेला आहे, नंतर लागेल तसं तूप मी वापरणार आहे. इथे मी वितळून घेतलेलं आहे साजूक तूप. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Date रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी हाताने सगळं चोळून. आता हे तूप मी घालून घेत आहे. हे मोदक महिनाभर टिकतात, त्याचसोबत पौष्टिक पण भरपूर आहे, कारण त्यामध्ये खारीक, गूळ आणि डिंक हे सर्व आहे, त्यामुळे हे पौष्टिक पण आहे. आता हे गरम आहे तर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चवीला तर खूप छान लागतात. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्स झालेलं आहे, तर मी यामध्ये अजून तूप घातलेलं आहे. एकूण तीन वाट्या तूप मला लागलेलं आहे. आता मी हे साच्यामध्ये असं दाबून दाबून भरून घेणार आहे व त्याचे मोदक तयार करून घेणार आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसाठी Cook With Vandana Date रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे असं मी दाबून दाबून भरून घेतलेलं आहे, म्हणजे आपला मोदक एकदम डिझाईनमध्ये तयार होतो, भरीव होतो.
साच्याने केला की मोदक एकदम परफेक्ट होतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडले का तुम्हाला मोदक? नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपला हा मोदक तयार झालेला आहे. आहे की नाही छान झालेला बघू शकता तुम्ही. ना खवा ना मावा ना उकडीचे मेहनत जास्त मेहनत न घेता तरीही पौष्टिक आणि हेल्दी मोदक आपले तयार आहे. आणि तुम्हाला अजून कश कशा रेसिपी बघायला आवडतील कमेंटद्वारे मला नक्की कळवा. असेच मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. सर्व मोदक तयार करून घेत आहे. लाईक, शेअर शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.